भगवान महावीर जन्म कल्याणक निमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. तळोदा येथे रक्तदान शिबिरात एकशे चोवीस दात्यांचे रक्तदान. तळोदा येथील महावीर जन्म कल्याणक जयंतीनिमित्त अखिल भारतीय खरतरगच्छ युवा परिषद तळोदा शाखेतर्फे येथील जैन मंगल भवन येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी नऊ वाजेपासून शिबिरात सुरुवात करण्यात आली. शिबिरात एकशे चोवीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. जनकल्याण रक्त केंद्र नंदुरबारचे डॉक्टर अर्जुन लालचंद आणि आकाश जैन, युनिश पवार, विशाल वावदे, रतिलाल पवार, तेजस पारस व त्यांचे पथकाचे या शिबिरासाठी मोलाचे सहकार्य लाभले. या शिबिरास आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, महामंत्री विजय चौधरी, आमदार राजेश पाडवी, डॉक्टर शशिकांत वाणी, अजय परदेशी, ज्येष्ठ कार्यकर्ते कीर्तिकुमार शाह, श्याम राजपूत, योगेश चौधरी, शांतीलाल कोचर, प्रवीणकुमार जैन, कांतीलाल जैन, मेघराज जैन, कांतीलाल पारख, सुभाष चोपडा, हेतन शाह, नरेश कोचर, सुभाष जैन रक्तदान शिबिरास उपस्थित राहून रक्तदान शिबिर आयोजन करणाऱ्यांचे त्यांनी कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उज्ज्वल कोचर यांनी केले, तर आभार मुकेश जैन यांनी केले. भगवान महावीर यांच्या प्रतिमेचे पूजन करून व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अखिल भारतीय खरतरगच्छ युवा परिषद तळोदा अध्यक्ष गौरव पारख, उपाध्यक्ष प्रतीक कोचर, सचिव शुभम कोचर, कोषाध्यक्ष कुमारपाल पालक, पसार प्रचार प्रमुख यश पारख, प्रवीण पारख, कांतीलाल पारख, गौतम सेठिया, जितेंद्र बोथरा, राजेंद्र सेठिया, ॲडव्होकेट अल्पेश जैन, डॉक्टर पंकज जैन, दीपेश सेठिया, मनीष सेठिया, चिराग पारख, महावीर सेठिया, संकेत सेठिया, पियुष पारख, राहुल सेठिया, आशिष बोथरा, अल्पेश जैन, कुशल जैन इत्यादी सदस्यांनी परिश्रम घेतले.